अं, काय दादाने ना वासरं बारीकले वासरं आहे, कसे निवारायला बांधायचे पाण्या पावसाचे. हां, दिले झाडाखाली बांधून, परत त्यांच्या पाहायला सुद्धा नाही आला. आयला सगळं मॅच करायचं का काय काय नाही वाढतं. एक तर पाऊस चाललाय बाहेर, एक तर मोकार, आणि रात्री इतका पाऊस झाला ना काय माप नाही. हां, चला ते जनावरांमध्ये बांधावं लागतील निवाऱ्याला. काय करतोय घरामध्ये, सारखा घरातच पडतो राहतोय, कामाला नको नकोच करू राहिला आता. आता मी बाहेरचं पावा का घरातलं पावा का रानातलं पावा? हां, आई आई त्या पाय असा झोपतो, याला नुसती झोप काची सुटली. हां, तेव्हा काय रे दादा? ए दादा, अरे ते जनावर बांधायचे, ते वासर बारीकले, हां, पाण्या पावसाचे मध्ये बांधायचे निवारायला.
अ, अ.
हां,
अरे तुला मग माझ्यापेक्षा जनावर लय झालं का?
मग तुला झालंय काहीतरी आता?
पडू दे नाही इकडं मला. अरे सांधेवात दुखू राहिला तर खरणार डॉक्टरला फोन कर ना.
सांधेवात
या बाई ना, हे हात सरळ नाही होत असं, तोंडात घास नाही घालते.
नाही होत
हे बाय, हा हात कसा गपकन तोंडात जातो.
तुला का प्यारल्याचा झटका गेला काय एक अर्धांगी?
नाही नाही, सांध सांधेवात या बाय, हा डावा हात तोंडात जातो, हा कुठे जातो या बाय, हे तोंडात जात नाही ना.
मग हा हा वरही होत नाही खाली होत नाही का?
अ बाबा, काय माहिती त्याच्या आईला, तिला काय काळजी आहे रे माझी.
वहिनी कुठे गेली वहिनी? नाही, हा ते बरोबर.
अरे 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 अरे,
आता तिचे पोरं झाले मोठे, तेव्हा तुला तिला काय करायची बरं नाही.
जेव्हा मा हातपाय चालायचे तेव्हा मग गोड वाटायचा नवरा.
हा, हा, हा. बरं आता गप मर, मी पाहतो वहिनीला आवाज देऊन.
आता अरे नीट बोल ना, मग तू बी मर म्हणतो का?
तीस नाही, अरे गप झोप म्हणलं, गप झोप गप.
अरे
हा
अरे अरे, कोणी कोणाचं नाही.
ए वहिनी, ए गंगू वहिनी, काय करते पण घरामध्ये सारखी? गंगू वहिनी, अगं दादा इकडे गोट्यात झोपला साऱ्या सकाळचा, तो पाहिलंच नाही का त्याच्या का?
काय हो? अहो मरू दे तिकडे, काम दामाचं किती पण त्यांना खाऊ पिऊ घाला, त्यांच्या घामाचा हातपाय वाकडेच राहता नाही तरी.
तू इकडे बरे, ये बरं इकडे, मला पाहू दे. अरे काय आहे, असं नाही ग, जीव आहे शेवटी, नवरा आहे तवाला, आज काय ग?
ए बाबूराव, अरे मला तोंडात घास घालता येईना ना.
हा काय हा, पाय बस तिकडे बस,
काय रोग आला?
अरे अरे अरे,
त्याचा पाय हात पाय तोंडात जाय ना, कोण म्हणत.
ते काय मेले बिले काय त्यांच्या मागं पुढे असं पळायला?
ए बाबू, ए बाबूराव, हिला घरात पाठवून दे रे.
हा का बरं?
नको ना, मला कसं तरी होतं ही बोललो.
हा का?
अरे अरे, माझी मनस्थिती खराब होती रे,
काय होतं?
हा हा.
मनस्थिती लय खराब होती.
आजपर्यंत दारू पिऊ पिऊ खराब केली, तेव्हा गेला कुठं?
ऐका, अरे तुझ्यामुळं ना मनस्थिती ठीक.
या बाईच्या मागं पळ, त्या बाईच्या मागं पळ, अर्ध आयुष्य गेलं ना तसंच करता करता.
अरे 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 अरे,
आता बोला ना त्या बायांना करायला म्हातारपणात कशाला बायको लागती?
ए अगं मा भावा जास्त तरी असं बोलू नको ना.
त्या भावाला माहिती तुम्ही किती बाराची होती म्हणून.
ए दादा, ए बा,
दादा ए बाय काय नाही, तो काय केलं माहिती का?
ए
फक्त आमच्या जीव ना मजा केली तो मजा. हा बस, बाकी तो काहीच केलं नाही.
अरे तुम्हाला काही कमी पडून दिलं का रे मी?
अरे काय कमी पडू दिले का?
कमी पडायला केलंच काय कमी पडायला?
हे?
आम्ही तर शेतामध्ये राबू राबू परेशान आहे. आता म्हातारपणात हाल लावले, जेवढ्या बायांच्या मागं पैसे घेऊन फिरायचे त्यांना फोन करा बरं, ते येतात करायला.
हं? बरं किती बाय हिंडवले तो? बरं तूच सांग, जाऊ दे.
ए बाबूराव, अरे आज मी बायाला फोन जर केला ना तर बायांची टोळी माझ्या वावरात येईल कामाला.
हा? हा
टो करू का फोन?
ना कामाला येईन. करा ना फोन, करा ना.
टोळीची टोळी हजर होईल माहितीये का?
हा
इतकं वजन आहे आपलं.
हा ना,
कोण मग एखादा कुत्रा नाही आला बघायला अजून?
ठेके ठेके सोडू तो कोण नाही आली नाही कामाला.
आयला नको नाव काढू रे, त्या बाईसारखी बाई नाही.
हा
आता काय सांगा तुला.
बस बस, ठकी फक्त मग तुला वावरात फक्त ठकीच यायची.
हा
बरं मला खरं सांगा, कोणाच्या
अरे बद्दा, ए बाबूराव, अरे तुला किव कशी येत नाही, मला तोंडात घास घालता येत नाही ना या हाताने.
हा काय म्हणतो आता? मग दोन चार घास खातो का?
नको, तू डॉक्टरला फोन कर रे.
मग मग काय दुसरा आणू तुला खायला?
अरे मला डॉक्टरने सांगितलं हा सांधेवात या.
बाबूराव काय डॉक्टरला यांनी आजपर्यंत रुपया कमवून नाही ठेवला. अरे काय आणखी रिकामं दवाखान्यामध्ये पैसे घालायचे काम आहे.
अरे अरे बाबूराव, मला ऐकता नाही आलं, लय वाईट वाट. हिला घरात पाठव रे.
आता काय तिला कुठे पाठी? तो आली बायको आहे आता, तो जवळ बसेल का आता का काही?
नको नको, माझा जीव जायची वेळ येईल रावी अशी बोलू राहिलं.
नाही तुका जातो का काय?
बाबू,
मला हेच कळणार काय. अ ते काय होतंय? ए दादा, ए अरे दादा झालंय काय तुला?
बाबूराव काय होतं, हातपाय कोण आपटू राहिले?
ए ते ते
अरे दुसरा सांधा उठला इकडला
हा तंगडा धरू का?
नाही, इकडला उठला आता
ये बाबा आता
पाप कमी करायचे पाप, त्याच्यामुळे असे हातपाय गायब होत नसता.
सकाळपासून. अरे सकाळी फक्त एवढा होता, आता इकडला उठला.
मग आता काय करू आम्ही?
अरे डॉक्टरला फोन कर.
डॉक्टर आता कोणता डॉक्टर जातो तू?
काय डॉक्टर नगर सुचते,
खैरनार बरं लावून पाहतो.
नगर सुचते काय लाव रे.
हा
पटकन लावा, परत काही झालं तर अजून त्याच्या सह्या घ्यायच्यात.
हॅलो, खैरनार डॉक्टर आहे का? हा बाबराव बोलत आहे, आमचे बंधू आहे ना, लय जाम आहे हो. येता का? काय नाही, तुम्ही मुंबईला आहे काय? हो या ना. हो पारा लय अवघड केलं त्यांनी हो.
ए बाबू,
हा पारा हात पाय वाकडे झाले, जे बाहेर काढले. हा या ना लवकर. आता मुंबईवर यायला लागतं मग कमीत कमी पाच सहा घंटे लागते आहे ना?
ए मा पोराला, ए मा पोराला फोन कर रे.
पण तवर राहील का? झालं हो वहिनी, ते डॉक्टर मुंबईला आहे.
आता यांना
बाबूराव,
त्याला पा मग आता काय करू आता सांगा आता.
काही झालं मग
मा पुरीला फोन कर, पोराला फोन कर.
कशाला पोरीला पोराला फोन कर. जेव्हा पोरा पोरीने हिस्से मागितले तेव्हा दिले नाही ना, आता काय मराठ टायमाला ते लागता, तेव्हा तुम्हाला बायांच्या बोकंडी नेऊन घालायचे ते पैसे.
तू घरात जा रे.
अरे आता काय करावं आता या बाबा. वहिनी पोटही पाणी केवढं झालं त्याचं.
आता काय करायचं?
हा डॉक्टर मुंबईला गेलाय. हा
महापोराला बोलव रे, पुरीला बोलव रे.
ए वहिनी असं कर, मला भरोसा नाही वाटत. ते म्हणते दादा म्हणतोय ना तर पोराला त्याच्या पोराला पुरीला बोलू घे बरं तुमच्या धर बरं लाव त्याला फोन लाव आणि लगेच त्या म्हणा टपक्यान स्पेशल गाडी करून.
द्या इकडे फोन, तुम्ही माझा फोन चार्जिंग लावेल आता.
मा सागरला फोन कर.
हा तो सागरला, तो वैशूला,
वैशूला बोलव, वैशू बोलव रे.
हॅलो,
हॅलो.
हा सागर कुठे आहे बाळा तू?
अरे मला
कामावर आहे, बोल ना.
ऐक ना, इकडे ये गावा गावाकडं, तुझ्या बापाची तब्येत जास्त बिघडली.
काय ग? हा का?
हा
बरं, येतो.
वैशूला घेऊन ये,
आणि ते येताना वैशीला घेऊन ये.
बरं बरं ठीक आहे.
भरोसा नाही म्हणा दादाचा,
हा कारण ब त्यांचा काही भरोसा नाही आहे, ते कधी जातील.
बरं बरं चालेल, लवकर निघालो.
हातभर जी बाहेर काढली म्हणा.
हा जरा दहा एक हजार रुपये सोबत आण, मावतीला पैसे लागेल अंतविधी करायला. पैसे लागले तर दहाव्यापर्यंत किराणा बिराणा लागन, गावातले लोक आणता नाही आणता काही आहे की नाही.
काय बे ते?
ये लवकर.
हे
बरं बरं ठीक आहे.
अय वहिनी काय म्हणली तू?
बाबूराव,
मी त्याला सांगत होते दहा पंधरा हजार रुपये सोबत राहू दे, काही कमी जास्त झालं तर.
अरे अरे अरे
अरे कमी जास्त झालं म्हणजे तो का मेलाय का लगेच तू त्याला मौतीचं सामान बोलून राहील त्याच्याकडून?
बाबूराव, ए दा
वहिनी अगं पण मा भाऊ अजून जिवंत आहे कुठं तो पोराला पुरीला माहिती का? हा
अहो त्यांच्याकडे बघून असं वाकडं तिकडे पाहून मला तरी वाटतं ते आज चोवीस तास मी थांबायचे नाही म्हणते बाय.
अगं अजून त्याचं लय काम आहे आपलं बाकी. हा
बाबूराव,
काय करता आता काम बघून पोरं करून घेतील सगळे काम आता.
ए ए बाब्या, दांड आण रे, दांड आणून दे माझ्याकडं.
आता काय का तो आता आता या दांड्याला काय करतो या वयात?
अरे तू दांड आण, माझा हात चांगला आहे अजून, हात चांगला आहे माझा.
मग मग वहिनीच्या टाकी तो काय दांड्या?
तू दांड आण रे, दांड आण.
अरे बास ए गप मार ना.
अरे दांड आण रे माझ्याकडे तू. अरे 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 ए बाबा, अरे बाब्या लाज,
नाही यांचं जिवंतपणे दाव घातलं ना मी तर माझं बी नाव गंगी नाही.
बरं जाऊ दे दादा ऐक.
अरे हिला लाज वाटते का बोलायला असं?
ए दादा मी काय ऐकणार. ए दादा ए
काय कुत्रा येवायला येऊ राहिलं देव, तोंड बंद करा त्याचं.
ए अरे गप ना गप ना, यायला काय ब
सागर कुठे?
हा येईला गप ना गप ना दादा.
सागर,
हा ए दादा अरे गप ना.
वैशू आली का?
हा ये ते बसले आता, बसता निघाले ते, त्याला टाइम लागले यायला. दादा मी काय तो
काय म्हणते त्यांना विचारा ते प्रॉपर्टीवरचे कागद बिगद कुठे,
हा बरं दादा बरं मी काय तो आपले ते बँकेत पैसे होते. हां कोणत्या कोणत्या बँकेत सांग ना.
अरे एकच बँक आहे, महाराष्ट्र बँक.
हा कोणते पण महाराष्ट्र बँकेत आहे ना. बरं किती खाते?
किती पैसे
कायला विचारितो
अरे मग ते लागतील ना आता आम्हाला. तू गेल्या बघा काय ते साहेब लोकच घेतील खाऊन माहिती आहे का?
मग
आईचे भिकार चोट तुमचे बाय, दावा घालायचे ऐपत नाही का रे?
कोण आम्ही? अरे तर अहो म्हणजे
दावा घालायची म्हणजे आम्ही आयुष्यभर एवढे कष्ट केले ते पैसे काय केले?
अरे तो अरे तो दाव इतकं मोठं घालू दादा आता आम्ही काय सांगा, गुलाबजाम काय नाही म्हणशील ते घालतो बाय.
स्वतःच्या खिशामध्ये घेऊन फिरत होते. आपण लोकांना बासुंदी ठेवू सकाळी चहाच्या ऐवजी मस्त पैकी.
हा
ए माझा देह दान करून टाक, दान मेडिकल कॉलेजला दान करून टाक, दान
किती? हा
तुम्हाला का कोण घेणार एवढं सडेल सुडेल अंग?
घेईल घेईल. माझ्या किडण्या लोकांना उपयोगी पडेल, मला दान कर.
हा
फोन कर डॉक्टरला, खैरनारला.
अरे तो किडण्या खराब झाल्या आता दादा, कोण घेतो या वयात?
अरे मी ते खैरनार डॉक्टरला बोलेले, मला देह दान करायचंय.
अरे तो मुंबईला आहे.
असू दे ना. अरे मी आयुष्यभर समाजसेवा केली, मला हा देह दान करायचं आहे आता.
बरं मी काय ते ठेकेला किती देईल तो ठेकेला?
ते का लय तरी आता.
तिकडे सरक यायचं लाट्या जावा तिकडे.
अरे अरे देवा.
मी काय दादा अ,
बाबूराव, मी म्हणलो माई बा बायको अशी बोलते, तू बी मला हिस्सक पिस्सक करतोय.
नाही रे दादा, नाही ना दादा.
तू माझा भाऊ आहे ना.
अरे मी कायच करील का रे दादा?
तू रामायण पाहिलं का? रामायण, रामायण.
आय दादा, आता तू ना ते जमिनीच घेऊ का नाव करू मग आम्ही?
अरे अरे लाज कुठे ठेवली लाज?
तो बायको पोराला देतो निमी करून आणि निमी मला घेऊन टाकीतो.
बायकोला तर द्यायच्या लायकीची नाही रे बायको.
मग तो पोराला लागायचे नाही का?
अरे पोराचं ठीक आहे, पण बायको कशी बोलती पाहिली ना.
हा मारे माता शेवटी बता काय राहते अर्धांगी राहती.
अरे आज बी डॉक्टर जर आला ना खैरनार, मी जगू शकेल रे.
ए दादा आले बर का सागर
आले आले पोर आले पोर आले.
कोण?
आपली वैशू आले आले.
चल सागर वैशू आले बा. ते बघा
ए दादा वैशू सागर आले पा.
आलं का?
हा तुला आता दिसत आहे का नाही काय माहित.
अरे कुठे बाई बाई वैशू कुठे?
ये ये
तिकडं.
काय झालं दादा?
माझा सागर कुठे?
हात दे रे.
काय झालं? काय झालं हो?
दादा, काय झालं तुम्हाला?
काय झालं मम्मी? काय झालं?
काय ते काय हातपाय वाकडे होऊ लागले काय, तो जीभ वाकडी झाले, डोळे पांढरे झाले होते काय.
डॉक्टर डॉक्टर नव्हतं बोलवलं?
डॉक्टर बोलला की मी मुंबईला आहे, त्यांनी गोळ्या दिल्या होत्या यांना.
केला होता फोन, फोन केलता ना
पण दुसरा डॉक्टर असेल ना?
ते बरं खैरालाच बोला.
आता दुसरा डॉक्टर कुठून आणायचा? त्यांच्या मो- खिशातला फोन वाजवतो का बघा बरं.
काय झालं दादा?
काय आता काय करतो रडून आता भाऊ? हा
काय रडू नको, काही झालं नाही. आजपर्यंत केलं तरी काय तुमच्या बापाने तुमच्यासाठी? बायांच्या मागं पळ.
गंज केले, तुला काय माहिती गंज केलेलं आहे.
हा काय केलंय काऊन मग तुम्ही अजून शिकून वापस नाही आले?
अरे दादा रे, अरे दादा रे कागती काय तू
म्हणायचं ना बापाला बाय
दादा,
दादा रे आत्मा सोडला या
सोडला नाही अजून.
ओ दादा, दादा उठा ना.
बाबा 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 ए दादा ए ए
अ अहो ते पटकन एक काम कर, पेन आण आणि ते सह्या घे माझा आता जळ कागद घेऊन ये माझ्या कपाटामधून
ए,
दादा उठा ना हो दादा, उठा ना हो.
दादा रे लय वाईट केलं. ए दादा आ.
पटकन पटकन.
मम्मी डॉक्टरला फोन कर ना.
ए वैश अग तो दादा गेला ग.
डॉक्टर आता डॉक्टर नाही ना बाय बाबा इथं.
पहिले साईन घेऊन घेऊ द्या आम्हाला.
पेन
तू घे साया फक्त. हा तुला नवरा गेला तर नाही काही, फक्त साया घे.
पेन दे बाबा तुझा इकडं. अहो काय आजपर्यंत आता पेन धरता येईल ना.
हा तू कस काय धरील तो?
एक काम करू, थांबा
अगाच पटक्यात गेला. आईला काय बाप तुझ्या रे, तो जीवाने गेला यायला काच पडलं.
थांबा हो, थांबा थांबा थांबा. अहो अंगठा घ्यावं लागल, अंगठा घ्यावं लागल.
हा पार अंगठ्याला पार शाई लावून राहिले. हा अरे तुम्हाला पाहिजे ना.
अहो, आम्हाला मग पाहिजे नाही का मग?
अरे मी जिवंत आहे ना तुमचा चुलता. हा
तुम्ही काय केलं आमच्यासाठी? एक रुपयाचं फेकून नाही मारत.
हा हे बघा उमटलं बा.
असं ना आता ते पैसेच राहिले ना, आता पैसे कसं घ्यायचे?
हा बाद झाला.
पासबुक अरे पासबुक कुठे तवाल?
या ठकीचा फोन कशाला येतोय? हॅलो ए भैया, मेला तो तुझा ठेवलेला होता तो, माझा नवराच सांगते मी. हा गेला तो.
टकी टकी का? हा मौतली ना बरा, मौतली आहे टकीला बरा, मौतली ना.
काय सांगते?
अगं फार नाश केला ना तो घरात आमच्या.
दर दर बाबूराव काय म्हणतो बघ.
हो. दे बाक दे.
ठकीच्या तर कुठं गेलं?
हं?
थांबा, मला हे करू द्या. हा आता बोला.
अगं टके, अगं तरी तू अजून हे पोरच करते का त्याला?
झाली.
अगं गेला ना पार, तो पार वाटोळ घातला आमच्या घरातलं, पार वय चूक आलं ग तो हा.
बँकेतले पैसे टाक ना फोन पेला.
अं? शेवटच्या क्षणाला तरी तू पोर करते त्याला. अं? त्याचे बायको पोरं उन्हात पडले. ये घरी ये, कधी येशील? दहा दिवशी. अगं काय लाज वाटू दे. हं, परत फोन नको आता, संपला तो विषय.
पा गेले तुम्ही वर तोंड करून. ती बाया म्हणे मी दहाव्याला येईन म्हणे, दिला असं किती मोठ्याच्या नावावर करून.
हम्म.
जिवंत आहे पप्पा अजून.
नाही ग, अगं गेले ना वैशे वैशे जाके
दादा हे काय त्यांचे डोळे हलतात ते हे काय?
थांबे, मोबाईलचं लॉक उघडू दे मला.
डोळे डोळे जा.
थांबा थांबा, याला थंब लावून घेऊ द्या. मोबाईलचे पैसे ट्रान्सफर. भाऊ तुझा अकाउंट नंबर सांग, याच्यामध्ये आहे ना?
नाही, माझ्या फोन पेला टाक ना मम्मी.
नंतर तू करून घे, मला नाही करता येत ते.
हे माझ्या पण याच्यावर टाक,
बहुते नंतर करा रे, नंतर
ए
माझ्या पण
करा.
गप्प बस.
अरे ते नंतर पार आहे
माझ्या याच्यावर टाक.
अगं माझ्या मी देतो ना तुला, मी
वैशे.
अहो त्याचा पासवर्ड हे
देतो ना तुला,
नाही, मला तुझ्यावर विश्वास नाही,
ब्लड रक्त बंद झालं सगळं, ते थंबी लागायचं नाही.
मी देतो तुला आवर. मी हिला सांग, मी देतो तुला पैसे
हा कर, तुझ्या याच्यावर कर.
मला विश्वास नाही तुझ्या, माझ्या याच्यावर टाक.
देतो ना मी.
ए पोरी, दावा तेरावा कोण घालून यायचं?
सांग ना मम्मीला.
आणि मा वाटायचं का मा तो मा हिस्सा, मा हिस्सा नाही का?
तुमचा काय वाटा नाही, तुमचा काय वाटा नाही, आवरा काही हिस्सा नाही.
तुमचं काय घ्यायचा?
मला कॉलेजला
मग मी लहान भाऊ नाही त्याचा.
ला
अहो लहान भाऊ, आम्ही तुम्हाला सांभाळतो ना इथं.
ते तुम्ही समज फुकट समजायच्या का? माही जमीन जागा आहे हे.
मग जा तुम्ही जमीन जागा घेऊन वाजा, खा माती काढून खा त्याची जमीन जागेची.
हा म्हणजे त्याला तुम्ही बापरेच लागले का बाय लेक?
धर
झालं ना?
हा काय काय वाटू
पैसे माझ्या अकाउंट टाकले आणि फोन तुला राहू दे.
हा
जीवाला रे, बरेल पुढे जाऊ तुम्ही इशे वाटी करून राहिले लगेच.
हा काय केलंय त्यांनी आमच्यासाठी?
दादा दादा यांनी माझ्या अकाउंटला एक रुपयाने टाकला.
तुम्ही एवढे हे करू चढले. हा
रड मग तू रड धरची. अगं रड ना,
नंतर माझ्या
आता रडल्याने वापस येणार आहे.
घे पप्पे घे दादाच्या आता शेवटच्या
बापाला बघू द्या.
हा मम्मीला जीव लावला नाही काय नाही त्यांनी.
घे.
आता काल काल हे करू मरू दे, जाऊ दे जाऊ दे.
कोणला मम्मीला जीवनाच लागले ते दोन पोर झाले असते का त्यातून?
हा
हो तुम्हाला येऊन जाऊन तेवढंच बरं सुचतं.
हा हा
हा
रस्त्यावर झोपत सिग्नलला त्यांना बी पोरं होत्या.
आम्हाला
हा
दादा इथं बघा काय चालू आहे.
आम्हाला माहिती मम्मीने किती त्रास काढला आमचा.
उठा उठा, या मम्मीकडे बघा एकदा, तिला
हा
जाऊ दे,
काय आता रे उठ दादा आता.
खणकून काढा एकदा.
रावणाला फोन कर, जाऊ दे
आता कोण पाहुणे याला दादाला?
जाऊ दे, मरू दे.
कोण उरलं कोण ठेवलं का आजपर्यंत जवळ?
त्याची टेकी टेकी सोडून दुसरं
गावात
आत्याला कॉल करते थांब मी.
कोण नाही.
हा कर.
हा आत्याला कर तेवढं बाई.
रिकामी ती यायला ती म्हणून मी तेरा वेळेला येते. तेरा जणी जेव घालायचं असला का तेव्हा फोन करा.
ती जायचंय मार्गावर आहे आता.
बरं मी काय दादा चावी, ए दादा चावी पाय, दादा चावी घे कपाटाची आपल्या.
अहो असं त्या कपाटामध्ये काही उरलं नाही.
हा हो दादा चावी, ए चावी पाय ना, चावी घे काढून, चावी घे रे बाबा, चावी घे. घेतले का ते इकडे माग द्या आता.
नाही तुमच्या काय सम मम्मी जर कशा आहे.
तुमचा काय संबंध, आमच्या घरातले ते
हा
हा तुमचा बाप आहे, मा भाऊ नाही का?
हा इतके
हा
भाऊ मग तुमचा तुमचा हिस्सा भेटतोय ना
दिवस कुठे गेला होता भाऊ? जिवंत पण नाही विचारलं भावाला. बरं मेल्यावर बँकेतले पैसे कुठे, प्रॉपर्टी कुठे, चावी कुठे? उडीतून
बरं मी काय उठलो. बरं मी काय सागऱ्या आता बाजार आटायची तयारी करा.
हा
पार तुम्ही त्याचे अंगठे घेतले, पार चाव्या काढल्या, हा
हा जातो ना, जातो जातो हा जातो ना. मग आमच्या बापाचं आहे ना का तुमच्या बापाचं आहे?
पार वास सुटायला लागला, आवरा उचला.
हा हा उचली आवरा.
वास सुटायला लागला दोन तासामध्ये.
आणि मग आणि मग पाणी परत माहिती का?
तुम्हाला लगेच अजून बोडी ताजीच आहे. हे काय आता तूप सोडायचं त्यांना.
मी काय म्हणतो,
ते बाय जीबी तू तोंडातून पाणी फेकून राहिले बाहेर.
अय ये ना बाकीचा बाजार करून आणतो.
हा हा
अरे बाबा गेला ना आता बघ काय आटे घाला त्याला,
गेला ना माझा बाप.
चांगला होता ना.
नाही गजगारा घातला भाऊ त्याला.
हा काल बरोबर होतो.
मग
कधी
आणि ते बा- बाईकडे गेलो होतो तिथं, तो म्हणे मला चला, मला बाईकडे जायचंय म्हणे.
ठकी काय
हा.
ठकी का आख्या गावात गावात ठकी काही राहिला
बस तेव्हा बरोबर आहे.
त्या बाईकडे म्हणे, ती म्हणे वावरात कामाला करायचं नाही.
होता ना.
आज आज काल काय तुम्ही निरोप पाठवला आम्हाला असा?
गेला मग त्याला काय करू आता?
कस काय गेला?
नाही नाही, मग काही झालं, बाईने खाऊ घातलं मग याला, याने लय त्रास दिला असेल त्या बाईला.
हा.
ठक हा
येणार ना.
हा.
ठकीला. ती ठकी म्हणलीच मला सकाळी बरं का.
हो जाऊ दे आता ना काय असेल
हा
बरं
बरं, आम्ही खाऊ द्या.
ते.
आता असं करा,
हा.
हा.
याची इडी बाहेर करा, बाजार आटायला जाता तुम्ही?
हा,
आम्ही लगेच लगेच
हा
बाजार
लगेच लगेच लगेच.
बरं आणा बाजार आट करून, अरे फुलं आणा,
आम्ही ना आता लाकडं फुलं लाकडं बिकडं
फुलं, हार,
लाया लाया
मटरे बिटरे
लाया,
चिल्लर आणा.
सगळे आणतो. चिल्लर आणतो चिल्लर.
चिल्लर आणा, बांबू, अं, परत अं, मडक आपलं हे
हा, मी काय आणतो
मी काय माऊलीची गाडी
घागर.
नोट था- थांबा ना, नोटा उधळायच्या का चिल्लर उधळायचे?
घेऊ.
नाही नाही चिल्लर चिल्लर.
ऐका ऐका, ते पाच एक लिटर डिझेल किंवा राखेल घेऊन ये त्याच्या बोकंडी वाचायला.
चिल्लर ना, नोटा नका. हा? डिझेल का आला?
बाई, तूप घेऊन येऊ आता.
कशाला तू
पाण्या पावसाचं.
कशाला कशाला?
रिकामा खर्च? नको नको, राखेल नाही, डिझेल आणा.
काय काय तुला काय त्याला काढे त्यांना
गप.
अ तुम्ही जाऊ
काढायचं पडले
ए अगं पुरी पाण्या पावसाचं पेटलं
द्या. अ अ तुम्ही जाऊ द्या.
थांब ना, माझं मला भेटून ते घेऊ दे त्यांना.
पाहिजे.
पण त्याच्या बोकंडी पण पण
अ अ ताई थांबा, आता याची गाडी नेतो पिकअप आम्ही सगळं मटेरियल घेऊन येतो.
हा हा हा.
तोवर येते तुमचे नातेवाईक.
तुम्हाला फोन पे पैसे करून देतो मी.
नाही पैसे.
हा, फोन पे पैसे नाही, पैशाचं काही नाही, आम्ही आम्ही आणतो.
ए पैसे लगेच नाही देते, पैसे नाही देते ते बरोबर आणतील त्याला माहिती.
अहो माणूस लय चांगला आला, त्यानं अख्खा गाव वाईट केलं लगेच.
मग गावात वागवलं त्याला माहिती का?
मग ते आज ठकीचा बाजार बंद झाला, सगळं बंद झालं. आता आम्ही येतो बाजार हाट करतो.
चला.
हा, तुम्ही लक्ष द्या बरं का.
बरं लवकर या बरं का.
एक काम करा, ॲम्ब्युलन्स बोलवा आणि तिच्यात लगेच घेऊन या.
हा आता आम्ही ये ना. हा
आम्ही तो न- नदीवर थांबत.
आणि त्या ठकीला बोलून घ्या परत, ती परत आपल्या संशय घेईल.
हा, नाही तिला फोन केलता ना.
हा, तिला तिला फोन करा ठकीला.
ती म्हणजे माझं सारं लुबाडून नेलं आणि कुठं आहे मग काय
ठकीने जाळा केलाय सगळा.
सगळा ठेकीनं जाळ, हा सगळा ठेकीनं जाळ केला.
दाखवायचं?
हा, ठकीनं जाळा केला सगळा.
हा, मग ते पहा तुम्ही, पहा पुढचं.
हो झालं ते झालं, आता बाजार आणा ते करा.
ब- हा, हा, लगेच लगेच.
चला, टाइम झाला, चला
पप्पा तुमचे लफडे
हा,
आता.
बाहेर यायला लागले
लवकर या बरं का,
चला चला.
पप्पा.
हा, तुम्ही लवकर मागून या
कारण
अहो उठा ना
पटकन.
याचा वास सुटेल परत.
पप्पा,
हो, वास सुटेल वास. येऊ का आम्ही मग पटकन?
हा लवकर या.
हा.
पहा लोक आले तुमचे लफडे सांगू सांगू जाम झाले.
लफडे बाहेर आले तुमचे पप्पा, उठा हो.
पैसे घेतले, नाईन्टी पिली, गपगप मी बोल राहिले ना. म्हणे का लफडे होते, हिच्या सोबत होतं, तिच्या सोबत होतं. एकतरी म्हणलं का समाजसेवा करत होता?
सागर अरे मांडी दे ना तो पप्पाला, मांडी दे इकडे ये.
काय मांडे ते ते सारं वाटोळ करून टाकला.
दे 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 ग मांडी दे, दे उचल.
गावातले लोक काही नको देऊ मांडी, नाही लोक म्हणतील बाप एकटाच होता.
ए गापडा काय तू आट करती?
तुम्ही द्या ना.
हा मुडद्याव गागू राहिली.
देऊ द्या मला माझ्या बापाला मांडी दिली.
हा दे दे दे.
परत या दे
लोक तुला उद्या म्हणतील लफडे बाजाची पोरगी होती, दे.
चुप बस तू.
सरकला पुढे.
त्यांची मैत्रीण होती, फ्रेंड होती ती.
हा मैत्रीण होती, फ्रेंड होती, सत्तर वर्ष मैत्रीण राहत असत्या.
अगं वहिनी गेलेले मूर्त परत नाही येत, तो चेहरा मुकाटा पाहून घे.
गज आयुष्यभर तेच पाहिलं त्यांनी, पाहिलं दुसऱ्या जन्मी पाहिलं त्यांचं तोंड.
हा हा पाय का, पाय कसा हळदीच्या हळदीच्या पिंडावाने दिसतोय पाय कसा पिवळा दमक.
हा गेल्यावर माणसाला तेजच येतं, कारण पाप पुण्य वा- काय होतं ना, पुण्य वाहून जातं, पाप चढत जात.
मम्मी मी आत्याला कॉल केला, आत्या म्हणते बरं गेला म्हणे, माझ्या हिस्साने देऊन गेला म्हणे.
बरं झालं बघ, आई बघितलं का बहिणीला बी बहिणीच
म्हणजे आत्या अशी म्हणजे आत्या अशी म्हणले का? अरे
बघा तुमची बहीण.
तुमच्या.
लोक काही नुसते ना भाऊ, नुसते घे पाच झाले पर मरेल मुडद्यावरले खाऊ राहिले लोक. काय करावं आता, माझ्या वेळेस असंच होतं काय काय माहिती
अहो यांना तरी हे दोन आहे, तुमचं कोण करेन तर करू आता. तुमचं आहे का कोणी करायला?
नाही. मी तुमच्या मी तुमच्या परत नाही येऊ जरा घाबरू नका.
मग गावातले लोक करणार आहे काय तुमचं?
काय नाही काय नाही माय मी पाहिजे मावलं काय काय.
काही नाही, तुमची दोन एकर शेती तेवढी पोराच्या नावावर करून द्या, माझ्या पोरग करून घेईन सगळं तुमचं.
हा केला केला तो पोराला किती वळा तो पोराला गोड.
मग
हम्म
म्हणजे मी काय केलं?
मला एवढं लांबून माझं पोरगा
हा ना.
हा
आलं बापाचं करायला.
बरं नाही म्हणलं काय आपण आपल्या नानाला काही बा आपण कामाला लागलो एका एका टाल नानाला पेढे घेऊन जावा का काही नाही, कसं तुम्हाला जाणून द्यायचा? हा लाज नाही वाटली त्याला?
अहो एवढा भाऊ मेला आणि तुम्हाला पेडायचं पडला का?
तुम्हाला जळवणूक होती आणि तुम्हाला काय पेढे द्यायचे?
हा
हा ना.
आम्ही कामाला लागलं तुम्हाला जळवणूक होती.
बरं पाहू ना आता तू लग्न कसं करते मला पाहू दे ना.
कोण मी आहे ना लग्न करायला तिचं.
हा मी जर उभं जर नाही राहिलं ना,
माझा भाऊ आहे ना खंबीर, तुमची
हा
नाही नाही मी जर उभं नाही राहिलं तुला लग्नात, हा तुम्हाला कोण विचारतं मला माहिती.
काय गरज आहे? माझा बाप नसला तरी माझा भाऊ आहे, माझी माई आहे.
मम्मी यांना सांग नाही ते उठून द्या बरं इकडून.
कोणला?
हो उठा बरं इथून उठा.
हा मग भाऊ
मा भाऊ आहे. हा
तुमचं काही काम नाही,
आहे, मग काय करू मग?
मा भाऊ आहे. हा
उठा इथून.
हा भाऊ उठा, उचला भावाला
मग सांग.
हा
हा
एकट्याला उचला,
परत माहिती
उचला बरं.
उचला एकट्याला.
सांगितलं
हा
करा मग तुमचं तुम्ही, चाललो आम्ही.
नाही तर तुमच्या आरोप गेले तुम्हीच मारून टाकला.
हा बरं
हा
हा केस करील,
का ना इतक्या बरं भाऊ साहेब या घ्यायला
हा केस कर.
केस करील ते तिघायला गुतवील देईल बाबू.
चाललो.
नाही नाही
हा गुतवा जा, जा गुतवा, गुतवा जा.
हा जर मला बाहेर काढून दिलं तर
आम्ही सांगू ना म्हणे.
नाना असं काय बोलताय तुम्ही?
हा
मग बरोबर आहे. मी कसं काय माहिती मग?
आम्ही सांगू पोलीसवाल्यांना का हसत्या बायाकडे घेऊन जायचं माझ्या नवऱ्याला.
हा कोणा मा भावाला
असं काय
हा
म्हणजे भाऊ भाऊ कुठे जाते का एका बाईक?
जाते असेल आम्हाला काय माहिती.
म्हणजे लहान भाऊ मोठ्या भावाला कसं काय ठेकेच्या घरी?
पण माझ्या पप्पाची ती फ्रेंड होती तुमची, आम्हाला नाही माहिती कोण होती.
मग त्याचं काय काम असेल तो जात असेल, मी काय जाऊ त्याच्या संग?
तुमच्या नाही नाही
हा का मग तुम्हाला कसं माहिती?
ते मग असा गागट आहे ना
मम्मी, यांनीच नादी लावले त्यांना तिथं,
हा
कोणला? अरे तो मोठा आहे माझ्यापेक्षा.
तुम्हीच नादी लावले तिथं. मोठा मग तुम्हीच नाद लावले मग.
स्वतःची बायको दिली काढून स्वतः बाहेर मागे.
मी त्याच्या मी त्याच्या शब्दाच्या पुढे होतो का?
हा
दारूचं नाद करून ठेवलं, बायांचं नाद करून ठेवलं माझ्या पप्पांना,
हा तुम तुमच्या पाय
कोणा? अरे तो
दादांना.
आमच्या घराचं वाटोळ झालंय.
पापाला आहे ना, तो पापाला जोडीदार इतके नालायक होते आणि त्या
हा तुम्हीच होती जोडीदार, कोणीच नव्हतंच दुसरं.
भाऊ भाऊ कशा जोडीदार राहतील काय लोक?
काय फिरता
तुम्हीच वाटोळ केलंय तुम्ही नाना.
काय तुमच्या जमिनी घेतल्या का ब्या?
जमिनी काय सर माझ्या बापाला बिघडवलं, बापाला मा- बापाला मारायचं कारण तुम्हीच आहे.
हा नाही जमिनी घेतल्या का तुमच्या?
मग आता डोळ्यात आमच्या जमिनीवर होता, आता म्हणे की मला द्या काहीतरी.
हा हा काय संबंध तुमचा?
आणि मग बरोबर आहे, मग मला नको काही.
कशाला?
हा
आम्ही आहे ना वारसदार.
तुमचा काय संबंध हो?
त्याला उडते पाखरं झाले म्हणजे झाले आपला वारसदार लगेच.
हा
पप्पा बघा तुम्ही गेल्यावर पण आम्हाला काय सोडून गेले इथं, हे
हा
तुम्ही खा आता केळ.
हे आम्हाला किती त्रास देतील आता पप्पा.
हम्म
हम्म
ताण झालं नुसता.
कधी येत आहे लोक पटकन उचल म्हणा बाबा इथून, एवढी चाव चाव बंद होईल.
आता यायला बरं सांग रे, फोन करते आले ते गेले ते बाजारला, बाजार आला. बरं मी काय वहिनी, हे बघ आता हे मौतीला टाईम लागेल आणि त्यात पाहून रावले जर आले ना तर एक दोन दिवस राहत्या, त्यापेक्षा आहे ना आपल्याला जेवायला मिळणार नाही.
हा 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 बरोबर.
एक करा तू तर दहा पाच भाकरी थाप थाप केल आणि स्वयंपाक करा बरं आपण ना
हा उठ बरं पुरी उठ.
जाय का तू तुझी कधीची बसली?
पाहून रावळे
अगं पागल तुला काही वाटतं का?
एक एक थेंब तरी आहे का डोळ्यात? तुझ्या डोळ्यात एक थेंब नाहीये.
पाहुणे रावळे यायच्या आता रे जेवण करून घेऊ.
अगं टिकली काढ, ती टिकली काढ तू.
अगं ती मेल्यानंतर जाळल्यानंतर जेव्हा पडल ना त्या टिकली पडू द्यावं लागती. अशा हाताने टिकली नसता काढ त्या बापांकडे हाताने टिकली.
काय ना ना असं असतं का?
अगं काय ना पण काय फरक पडतो अगं?
अहो नाही काढता येत बाबूराव तशी, ती जेव्हा पडल ना लढता लढता तेव्हा पडू द्यावं लागते.
ए बरं जा दे, ती मध्ये तिच्या हाताला पडेल तवा.
टिकली लावून फक्त शायनिंग मारती ही मम्मी.
हा?
ए, उठ भाकरी कर.
मी नाही करणार, तू कर.
काय मरेल मूड द्यावं नाही तू मग मरेल मूड द्यावं शायनिंग मारायची.
उठ, मला मला भेटू दे माझ्या बापाला,
हा?
काय अगं
भेटू दे ना माझ्या बापाला. जाय
रड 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 ग रड ग,
दलिंदर पाहुणे रावळे येतील ना तर म्हणतील का दोघी मायले की इथंच बसले खायला कर, उपाशी मरशील तू बी.
अगं रड ना पप्पी घे का तर बरं जाणार तू भाकरी करायला?
हसू नका
हिला सांगा
तुम्ही. हा सांगा.
बरं ए वैसे तू
बाबूराव.
जाते मीच, मीच जाते.
जाय बरं,
आणि जाय बरं.
तुमच्या माड्यावर तुमच्या डो डाचात घालते आता.
हा पटकन कर बरं का.
ए,
ए तू इथं खांदा हे प- मांडी दे मांडी दे खांदा का
ए तू ये रे खांदा दे, उठ ना.
काय आणायचं नाही ना काही सामान?
आता नुसतं मुळू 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 रडतो, इथं बसायचा पत्ता नाही.
बरं मी काय थांब. हा
इथं मला काम पडले. किती भाकरी करायच्या आहे? दोन दोन चार दोनच खाणार आहे ना?
ए बाय ना करू, मा भाऊ गेलाय, मला नाही बुक,
होय होय नाना बाबा.
हा का ते जाऊन यायच्या अगोदर यांना खायला लागल.
माय बुक पळाली.
बाई एक काम कर, आठ एक भाकरी टाकून ठेव.
तुम्हीच खा बाबा.
आणि त्यांच्या तोंडाचा वास येतोय, अंड्याची चपाती खाऊन आली.
ए अगं तू रिकामी उद्योग नका करू, तुला भाकरी करायला लावल्या कर. सांगा मम्मी काय रिकामी
ठीक आहे, मी करते,
जा
डोकं लावित राहते का?
करून येते.
होय निघ बरं पटकन.
तिकडे कुठं चालले रताळे? इकडून दरवाजा आहे आपला.
बरं नाना काय आणायचं मला सांगा बरं
बर
विसरून गेले ना हॉस्टेलला.
पटकन.
बर मी काय सागर, आता एक कर बाजारात आणायचा जातो ना तू, पण ते आपल्याला हे लागेल ना बाबा हार ते.
हा ते माणसं जायले त्यांच्याकडून पाहतो मी हा. काय? हा हार अजून काय घेऊन
भाऊ पानं घेऊन ये ना, हार कुठे?
बरं मी काय तू हे असं कर म्हणून पान आण ना, तोंडात पान द्यावं लागेल.
हा
हा
बरं ठीक आहे, मी हार आणि ते सगळं घेऊन येतो.
आणि एक कर रुपये एक माग सुद्धा, हो रुपये दे बरं माग, मी लागत तयारीला, तू हार ते घेऊन ये बरं.
हा रुपये आहे येतो ना, हार आणि ते दोन्ही रुपये घेऊन येतो संगच संगच घेऊन येतो.
मग सगळं येतो का? बरं ये लवकर ये.
बरं ठीक आहे चालेल.
हा दादा, ए दादा,
गेला तुमचा सक्का दादा गेला, गेला तुमचा सक्का दादा गेला, अख्खी प्रॉपर्टी बायांच्या नादी लावला, गेला माझा सक्का दा तुमचा सक्का दादा गेला.
दादा गेला गेला तुझा दादा, दादा गेला, दादा गेला.
नवरा म्हणायची लाज वाटायला लागली मला आता.
का बरं?
गावातल्या अख्ख्या लोकांनी लफडे जीवन उघडे केले बया, नुसते नवऱ्याच्या फोनवर बायांचे फोन आहे.
मग आता करणारच. बाय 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 बाबो, आता काय करू?
हॅलो, काय सांगते? माहित झालं का तुला? किती हजार? अगं कुत्रे, त्यांनी कधी बायकोला दोनशे रुपये साडी घेतली, तुला दोन हजार साडी घेतली होती का? ठेव फोन.
काय म्हणते?
खालच्या आळीतली कोणती कविता होती ती होती म्हणे परवाच मला दोन हजारात साडी घेतली म्हणे.
अरे बाप, म्हणजे कालच घेतली सल.
मग आता काय, आपलं डोकंच काम करत नाही. काय म्हणावं या माणसाला. अहो मेलं तर माझ्या डोळ्यात पाणी येईना नाही, मला बळजबरी आणा वाटत लोक आल्यावर मला काय झेंडूबाम लावा लागत हो का?
हा ना, स्वतः स्वतःची बायको एक साडी आठ दिवस नेसती.
आंघोळ करते हो पण तरी बी मी.
नाही आंघोळ करते तू, पण तीच नेसती ना.
ते काय करता मग आता, असंच असतं.
पण तुला पाहिलं पण ना असा मोठी धरता नाही आला तो नवरा. हा
अहो पण आपल्या आई बापाने शिकवलं ना, याला मुठीत धरायचं, गेला उताना पडून
आता का आता आता मरेल पुढे त्याला काला झटकी देती. हा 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 काय बोलती वहिनी?
मुठ्या घालूनच मारा आणखीन याला वरतून.
हा हे पोरं कवा येतं काय नाही, सागऱ्या कवा येतो काय नाही, बाजार घेऊन. हा पाणी परतायला लागलं त्याच्यावाला माहिती का, बसू वाटणार नाही परत डेड बॉडी जवळ.
काय माहिती. हा ना, अहो लय वास सुटायला लागला. तुम्ही फोन करू त्याला.
नाही ना, फोन कर बाई, फोन कर वहिनी.
थांबा, फोनचा आता पहिले खाऊन घेते, लोक आता खाता नाही येणार.
ते आहे ए इकडे मुड जाव मुड जाव खात्या काय
अगं इथं कुठं खायला बसती?
थांबा, इथं किती चिखल, तुम्ही साफ नाही करते का हे?
याला काय? ए अरे ए सापड करते का ते गबाळा तर
आमचं हॉस्टेल किती क्लीन असतो.
अगं पागल, इथं खायला नव्हतं लावलं मी तुला.
हे फक्त बनवून ठेवायचं होतं वैसे, तू इकडे घेऊन आली बोकंडी आमच्या.
बापाच्या मुर्द्याजवळ पोरगी खायला बसली, काय गुणवान पोरगी.
हं?
आणि इकडे मला थोडं खाऊ दे. मी किती दुरून आलेली आहे तुला माहिती आहे का मी किती दुरून आलेली आहे?
अरे बाप मिळाला तुमचा बाप.
अगं पण
मग रडायला तर जीव तर पाहिजे रडायला.
हा ते बरोबर आहे. मग तू कोणी आताच खाऊन यायचं ना रस्त्यानं.
एक घास दे, मी खाते लगेच रडते.
हिला आता काय बघ. ए बरे आप कवा येतो आज सागऱ्या रे? फोन कर गे यार, का फोन कर.
चला ए, पोरीचा मोबाईल बी असा. हॅलो.
हा बोल ना.
अरे बाबा चल ना लवकर, पर पाणी परतायला लागलं ना इथं, पर सायंकाळ होत आली.
हे का अगं हे का आलो बाहेरच आहे, आलो मधीच.
चल लवकर. आला आला दरवाजात.
त्याला माणसं भेटत असतील रस्त्यानं, कसं काय झालं काय झालं विचार त्या लोक.
मग काय आता? चल भाऊ पटकन.
आला का?
नाना फोटो काढतील का हो?
बाबा एवढं भारीची माळा कशाला आणली रिकामी?
बरं
शंभर रुपये घातले,
जाऊ दे ना, मरू दे
बरं
दहा वीस रुपयाची
ना.
पाहू ए पान दे बरं
आणायची तर.
धरा हे पान घ्या,
इकडं, पान दे बरं.
डिस्काउंट भेटतं आई, त्याच्यावर
हे पान घ्या.
हा
डिस्काउंट आहे.
थांब गपगट डिस्काउंट.
दादा दादा आखर रे का आईला याच्या का मिशा धरून वडाव काय अशा.
आता कसं तो आकरण
धरा हे एक रुपया
हा हा नीट लाव सरळ, आता ठोक. हा पडला नाही पाहिजे.
धरा.
हा हा टाका हार, चला थांबा.
बरा होता ना ग कसं तरी.
दादाच्या हात खाली घे बरं, थांब. दादाच्या हात खाली घे बरं. हा सुतळे आणले का बांधायला?
थांबा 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 थांबा. सुतळे आणून राहिले आणून राहिले.
बांधा ते दोन्ही हात, कंबारे बांधा, अंगठे बांधा दोन्ही. चला बांधा अंगठे.
ते रे असे फुगले का बाबाचे, ते हार पडून जाऊ राहिले.
यायला काय बा दादाच, थांब असं राहू दे.
असं करा ना इकडून.
हा राहू दे, चला. हा राहू दे, हा राहू दे.
हा हा सेंटर पर्यंत आलं ना दादाचं. बरं मी काय म्हणतो, अंगठे बांध, जे दोरी घे तुला दोन्ही अंगठे बांध पाटक्यात. सागऱ्या जोळ पाय त्याला पाय फाकावले
थांबा ना.
हे भांडे नाही, अंगठे बांध नाही बांधे.
ते वळा त्या ते वळा त्या का नाही काय माहिती. हा अरे अरे अरे
चला घे एखादं अंगठे बांधायला.
आई तू जाते जाते सोडू नका.
हे बाई हे साखळी दिसू राहिली इथं.
अरे साखर माहिती का तो का उठणार आहे का आता?
अहो मग काय घ्यायचं आता?
ते माना पा मग त्यांना पहिल्यापासून करीत आले लोक जग जग दुनिया.
सागर हे इथं साखळी आहे, साखळीने पॅक कर.
बरं ते मडकं पानाडे आता. सागर तू कपडे काढ,
ही साखळी कशाला घेऊ?
कशाला
पाणी द्यावं लागेल ना.
साखळी कशाला घेऊ?
अंगठे बांधायला
बरं बांध अंगठे चल, बांध दोन्ही पायाचे अंगठे.
साखळी नाही.
हा बांध.
आता दोरे भेटत नाही त्याला काय करावं?
मग आता सुतळे आणले नाही तुला सांगितलं होते सुतळे आण का दुकानात शिल्लक नव्हते ते.
आता हे कस काय बांधे? पाय बांधू का डायरेक्ट?
हा बांध अशी पाय बांध, बांध अशी पाय बांध.
हा बांध.
नाना लोक येणार आहे का आता?
हा लोक आता नदी वेळा जाते, इकडे नाही येणार घरी कुणी.
फोटो काढणार आहे का नाही?
कोणाचे
हे माहितीचे
मग तुला काय तुला म्हणजे काढायचं का दादा आठवण म्हणून?
अगं ए दलिंदर, माहितीचे कोणी फोटो काढत असतं का?
ए बघ जा जा काढ जा एखादा काढ, तुला आठवण म्हणून राहील तो आता आता फोटो काढ.
लोक देतील ना. चालेल
एवढं उभी राहू उभी राहून काढ.
हा पर हे इंस्टाग्रामने फेसबुकने लोकांना पागल केलं. मरेल मुर्दाच्या बापाचे पण फोटो काढी त्या.
फोटो काढायला लावून राहिली ती मम्मी.
मग आता काय करा जा ते काढ, एखादा काढू दे आठवण म्हणून.
अगो पुरी लिपस्टिक काय लावून राहिली?
अगं काढ,
मग ते फोटो काढायचे ना मला, थांब ना तू थोडस.
मेकअप करू राहिले का मग?
सगळी येड्याची जत्रा माझ्याच घरात जन्माला यायले.
खायला पाय तो पोराला वळा किती गोडे पाय.
एक फोटो काढणार. इकडून काढ, इकडून छान येईल बॅकग्राऊंड
पोर पुण्याला शिकायला टाकले
हा बघ इकडं बघ.
असा.
किती दादा लावूस मावाल्या.
हाय.
अहो तुम्ही काय हाय करू राहिले? भाऊ मेला ना तुमचा.
बस झाला. स्टेटस ठेवू नाही तर लगेच.
Thank you. हा.
हा.
अरे एक सेल्फी तर काढ, फक्त एकच सेल्फी काढ, सगळ्यांचा येऊ दे.
बरं ठीक.
आई थोडी स्माइल कर
ए गे बाय.
ए मम्मी बघ ना का, जाऊ दे जाऊ दे.
कर ना थोडीशी.
नाही लोक काय म्हणतील, ती पागल पोरगी ती इंस्टाग्रामला टाकीन ते फोटो.
ए वहिनी, ए वहिनी घे एक. शेवटचा घे, शेवटचा फोटो आहे.
प्रायव्हेट ठेवाय फक्त.
आ तू कोणा सांग काढणार सांग बरं फोटो.
पप्पा थोडे हसा ना, पप्पा थोडे हसा.
थांब थांब थांब. ए नीट गेला ते
मरे
थांब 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 थांब.
मी आलोच नाही त्याच्यात. दादा आबा आम्ही काय करू राहिलो.
पप्पा थोडे हसा बरं.
हम्म.
शेवटचा फोटो दादाचा. हा दादा. हा.
झाला का? गडी आवला दिली.
रडते का हसते का वैशे?
अ, मी काय म्हणतो आता चला
रडू येते मला, बाप गेला ना.
बर झालं का आता?
आवरा बरं, लय वास येऊ राहिला सगळा.
चला हा चला चला, लय झालं बिल आता.
बर आता चला उठा बरं.
मी हे कागदपत्र ठेवले ते मधी.
आता काय करा, ॲम्ब्युलन्सला बोलावलं का?
हा हा ॲम्ब्युलन्स येऊ राहिला.
हा बोलावलं. हां चला आता होय, उठा बरं. ॲम्ब्युलन्स येईल.
ऐका ना, थोडस एकदा दोन मिनिटं रडायचं का, त्यांच्या आत्म्याला शांती लागेल सगळं.
बरं घ्या रडून घ्या दर्शक शेवट.
रडल्यावर उलट त्यांचा आत्मा वरती नाही जायचं.
हा रडू नका रडू नका, माझ्या दादाला रडू नका आता.
रडत नसतं का?
म्हणून मी हसत होती, मला म्हणे हसती काय हसती काय.
हसाय का? बरं मग दादाला टोपी घाल, दादाला टोपी घाल, टोपी घाल चांगली अशी आडवी घाल. दादा कधी सरळ घालीत नव्हता, तो आडवाच घालायचा दादा. ए अगं टोपी घाल ना.
ओ मी काय म्हणते, मला लय भूक लागली, चला बरं तू पहिले दोन चार घास
मला पण लागली मम्मी
अगं
खाऊन.
भूक, लय भूक लागली.
थांब ना, त्याला आडवी टो- ए अगं उभी नाही ना, अगं आडवी घाल ना.
रुपया पडू राहिला, टोपी घालता येत नाही का?
तर बाई रुपाय पडलाय तो बापाने कधी सरळ नाही घातली,
एवढी मोठी टेंगडी झाली.
मग राहू दे तशीच.
आडवीच घालायचा तो बाप टोपी. हा हा
हो ना ना भूक लागली, चल मम्मी चल
हा हे
जेवण करून घेता का ती?
दे ना ती ती
बघू
जेवायला चल, घे
आहे
नंतर काय करायचं आता,
डबा घे.
पिशवी इकडं.
चालेल मर दे सही, ये जेवायला घे मम्मी, चल.
तोपर्यंत येतील ते लोक ते सामान घेऊन. हा चल
चल ए
ये थोडी.
चला उडग.
उठ गे चल. जाऊ त्यांना चल.
ए चला दोन दोन घास खा पण टपक्यान आवरा.
हा चल.
पप्पा ही लिपस्टिक लावा तुम्ही जाताना.
चला तिकडून चला.
हा
पप्पा लिपस्टिक लावा थोडी जाताना.
ए चला
चालेल काय तू?
ए अगं चाल.
येडावलं दी बाई, पडतो त्याला तिथेच.
चांगलं झालं दादा समोर.